नमस्कार मित्रांनो, पंधरा जानेवारीला महाराष्ट्रातल्या एकोणतीस महापालिकांमध्ये निवडणुका आहेत. या निवडणुकीत भाजपा आणि शिवसेना या युतीला, जिथे युती आहे तिथे किंवा जिथे स्वतंत्र लढत आहेत तिथेही आव्हान देणारं सगळ्यात प्रबळ पक्ष कोणता, तर तो मनसे आणि शिवसेना उबाठा असं नाव घेतलं जात आहे. काही ठिकाणी हे दोघंच पक्ष सोबत आहेत, काही ठिकाणी ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटासोबत आहेत, काही ठिकाणी इतरही छोटे पक्ष त्यांच्यासोबत आहेत. आज चार जानेवारी आहे. काल तीन जानेवारीला उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख देखील संपली. आता प्रचारासाठी जेमतेम आजचा दिवस धरला तर दहा दिवस आहेत. चौदा तारखेला प्रचार होणार नाही आणि या दहा दिवसात एकोणतीस महापालिका क्षेत्रांमध्ये किमान उद्धव ठाकरेंची किंवा राज ठाकरेंची पायधूळ लागावी, आदित्य ठाकरे किंवा अमित ठाकरेंची पायधूळ लागावी अशी अपेक्षा त्यांच्या त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते करत आहेत. कारण भाजपाच्या, ज्याला इंग्रजीमध्ये जागरनॉट म्हणतात, म्हणजे जगन्नाथाचा रथ म्हणतात खरं, त्याच्यावरनं हा जागरनॉट हा शब्द आला आहे, त्याच्याशी लढा द्यायला या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सगळ्यात प्रभावी जर कुठलं त्यांच्याकडे हत्यार असेल तर ते म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा वैयक्तिक उपस्थिती आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणं. पण या दोघांकडे बघितल्यावर कुठल्या तरी गुजराती किंवा मारवाडी लग्नाची एक पूर्वपीठिका चालू आहे. हल्ली मराठी लग्नातही अशा गोष्टी सुरू झालेल्या आहेत म्हणा, नाहीतर त्यावेळेला मराठी लग्नात शंभर दोनशे लोक यायचे. सकाळी मुहूर्तावर अक्षता पडल्या की तीन चार पंक्तीत जेवण व्हायचं, दुपारी तीन वाजता घरी, विषय संपला. पण आता मराठी माणसांच्यातही लग्नात हळदी, मग काय संगीत, मग लग्न, reception, pre wedding shoot, post wedding shoot, पैसे असल्यावर या सगळ्या गोष्टी होतात. पण निवडणुकांचं तसं नाही. निवडणुकात पैसे असले काय किंवा नसले काय, जे काही करायचं आहे ते याच दहा दिवसात करायचं आहे. पण यांचं मुहूर्त अशा प्रकारे मुहूर्त शूटिंग चालू आहे की आज अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे शिवसेनेच्या मुख्यालयात सेनाभवनमध्ये जाऊन आपल्या होऊ घातलेल्या नगरसेवकांशी संवाद साधणार. म्हणजे नगरसेवकांना तर प्रचारासाठी अकरा दिवस असताना आणि त्यांना आपल्या वॉर्डात प्रभागामध्ये पायाला भिंगरी लावल्यासारखं फिरायचं असताना एक अख्खा दिवस या दोन नेत्यांची व्हिजन ऐकण्यात, आणि त्यातलं काही होणार नाही आहे. आज राहुल शेवाळे यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलेतल्या सगळ्या गोष्टी बोगस आहेत. कारण राज्य सरकारच्या की किंवा केंद्र सरकारच्या इच्छेशिवाय, कायद्याशिवाय, पैशाशिवाय या गोष्टी होऊच शकत नाही. पण यांचं स्वप्नरंजन ऐकण्यासाठी उमेदवारांना तिथे सेना भवनला बोलवलं जातं. आता तो मुहूर्त झाला, त्याचं कव्हरेज झालं की मग राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र सेना भवनला जाणार. जसं काही सेना भवन हे व्हाईट हाऊस आहे किंवा काही संसद भवन आहे की तिथे एकत्र गेले की काय मोठा इतिहास घडला. एका वीस आमदार असलेल्या पक्षाचं ते कार्यालय आहे. मग ते झाल्यावर संजय राऊत दोघांची मुलाखत घेणार, ती मुलाखत सामनामध्ये प्रसिद्ध होणार आणि सामनामध्ये प्रसिद्ध झाली की तमाम मराठी माध्यमं ती मुलाखत दाखवणार. म्हणजे या सगळ्या गोष्टी करायला एक एक दिवस असा जात राहिला तर प्रचाराला पाच दिवस तरी उरतील की नाही याच्याबद्दल माझ्या मनात शंका आहे. या प्रचारातही जी चर्चा कानावर पडते ती म्हणजे अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे दक्षिण मुंबईत एक सभा घेणार, एक पश्चिम मुंबईत सभा घेणार, एक उत्तर मुंबईत सभा घेणार, एक पूर्व उपनगरात सभा घेणार. म्हणजे या सभांचा भर हा मुख्यतः मुख्यतः मुंबईत असणार. मग बाकीच्या अठ्ठावीस महानगरपालिका त्यांची काही अवकात, हैसियत वगैरे काही आहे का नाही? का मुंबईला महाराष्ट्रापासनं वेगळं होऊन देणार नाही म्हणता म्हणता बाकीचा उर्वरित महाराष्ट्र वाऱ्यावर सोडून द्यायचा आणि फक्त मुंबई गच्च पकडून ठेवायची की ते आहे ना, छोडना नाही, पकड के रखना, छोडना नाही, पकड के रखना. म्हणून बाकीच्या अठ्ठावीस महापालिकांनी काय घोडं मारलंय, त्या कोण पिंजून काढणार? खरं तर पिंजून काढायला खूप चांगली संधी होती. दोघे भाऊ एकत्र येऊनही आता काही महिने उलटले, सहा महिने उलटले, काही म्हणतात पाच महिने उलटले, आणि दोघांकडे विदेशी गाड्यांची फौज आहे, असं नाही की काही अडचण आहे. उद्धव ठाकरे तर चार्टर्ड विमानाने फिरतात. म्हणजे महाराष्ट्र पिंजून काढायला तेव्हा कोणी अडवलं नव्हतं, कोणी थांबवलं नव्हतं, पण दोघे मिळून महाराष्ट्रात फिरणं अपेक्षित असताना दोघे भाऊ असं आज भेटले, मग अजून युती झालेली नाही, ही नुसती भेट आहे, मग आणखीन एक भेट, मग सण साजरे करणं, दिवाळी साजरा करणं, म्हणून म्हटलं की काय हम आपके है कौन वगैरे काहीतरी मैंने प्यार किया वगैरे चित्रपट बघितल्यासारखं ही स्टोरी चालू आहे. ठीक आहे, लोकांना वाटलं की एक माहोल तयार झाला पाहिजे, मग प्रचाराला रंगत येते, ठीक आहे, म्हणून माहोल तयार झाला, पण प्रचार सुरूच होत नाहीये. आणि म्हणून मला अशी चिंता वाटायला लागली की यांना खरंच गांभीर्याने लढायचं आहे का, का या एकोणतीस महापालिकातलं उद्दिष्ट जर कुठलं असेल तर मुंबई महानगरपालिकेत शिल्लक राहण्यापुरत्या जागा तेवढ्या आणायच्या. हे दत्ताजी शिंदेंचं वाक्य आहे की बचेंगे तो और भी लढेंगे, म्हणजे आधी बचेंगे हाच, जीतेंगे हा उद्देशच नाहीये, बचेंगे फिर देखेंगे फिर लढेंगे, अशा हेतूने हे सगळं चालू आहे का अशी मनात शंका येते. काल देवेंद्र फडणवीसांची मुंबई तक वाहिनीने जी मुलाखत घेतली ही सगळी पूर्वनियोजित होती. ती मेट्रोमध्ये अशासाठी झाली की मेट्रो मी बांधली हे दाखवण्यासाठी हा प्रयास केला होता. आणि तरी देखील मुंबई तकच्या पत्रकारांनी त्यांना विचारलंच की पण आदित्य ठाकरेंचं म्हणणं आहे की ती मेट्रो त्यांनी बांधली, कोस्टल रोड त्यांनी बांधला. त्याला देवेंद्र फडणवीसांनी जे उत्तर दिलं की बांधलं म्हणजे काय केलं, भूमिपूजन केलं, काही हे न करता सगळ्या परवानग्या आम्ही आणल्या, पृथ्वीराज चव्हाण काही करू शकले नाहीत, उद्धव ठाकरे काही करू शकले नाहीत, मी परवानगी आणल्या, यांनी मला न बोलवता भूमिपूजनही करून टाकलं, तरी देखील मी गप्प बसलो. जे काही देवेंद्र फडणवीसांची बाजू आहे की कोस्टल रोड, अटल सेतू, मेट्रो हे उद्धव ठाकरेंनी, आदित्य ठाकरेंनी बी डी डी चाळीचे विषय जिथे आदित्य ठाकरे जात असतात वरळीच्या बी डी डी चाळी, की मीच ती बी डी डी चाळ पुनर्विकसित केली, त्या सगळ्याबाबत या मुलाखतीत, एका मुलाखतीत देवेंद्र फडणवीसांनी ठाम भूमिका घेतली की ह्या सगळ्या प्रकल्पांचं हे माझा उद्देश श्रेय घेण्याचा नाही आहे, पण जर कोणी हे प्रकल्प पूर्ण केले असतील, कोणाच्यामुळे हे प्रकल्प पूर्ण झाले असतील तर ते माझ्यामुळे झालेले आहेत. मी त्याच्यामध्ये परवानगी आणल्या, मी त्याच्यामध्ये जे काही अडथळे होते ते सोडवले. या सगळ्या योजना बिल्डर केंद्रीय होत्या, म्हणजे खास करून गृहनिर्माणाच्या, त्या मी म्हाडाच्या थ्रू पूर्ण केल्या, त्याच्यासाठी लागणारा पैसा मी उपलब्ध करून दिला. आणि तुम्ही मराठी माणसासाठी इतकी वर्ष, साठ वर्ष तुम्ही आंदोलन करत राहिलात, मोर्चे काढलात, पण दक्षिण मुंबईत मराठी माणसाला तुम्ही घर देऊ शकला नाहीत. आता मध्य मुंबईतलाही मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकला जात होता, त्यांना मी घरं दिलेली आहेत. हे देवेंद्र फडणवीसांचं स्टेटमेंट आहे. तुमचं मत वेगळं असू शकतं, तुमचं म्हणणं असू शकतं भाजपाने काही केलं नाही, भाजपाने मुंबई अदानी अंबानीला विकली आणि जोपर्यंत ठाकरे हा ब्रँड आहे तोपर्यंतच मराठी माणसाचं भवितव्य आणि मुसलमानांचं भवितव्य मुंबईत सुरक्षित आहे. एकदा ठाकरे ब्रँड गेला की हे भवितव्य धोक्यात येणार आहे. जी काही तुमची बाजू आहे ती मांडणार कधी, कुठे, केव्हा? हे जर फोटोशूट असंच सुरू होत राहिलं आणि कालच्याचं काय होतं की आम्हाला ही निवडणूक भावनिक मुद्द्यावर लढायची नाही आहे, आम्हाला ही निवडणूक विकासाच्याच मुद्द्यावर लढायची. आणि म्हणून आम्ही हे जे सगळं पाच दहा पंधरा वीस रुपयाची तिकीटं बसची ठेवणार आहोत, दहा हजार बसेस नवीन विकत घेणार आहोत, घरकाम करणाऱ्या महिलांना महिला महिना पंधराशे रुपये देणार आहोत. हे सगळं घोषित करायला दहा दिवस असताना महापालिकेला म्हणून म्हटलं की हे नेमकं काय चालू आहे हा प्रश्न याच्यातून निर्माण होतो. आत्ता जो दुसरा विषय होता की उमेदवार माघार का घेत आहेत, ते काय करणार? त्यांचे नेतेच जर त्यांच्या महापालिकांच्या क्षेत्रामध्ये येतच नसतील येतच नसतील तर मग कोणाच्या जीवावर त्यांनी लढायचं? पैशात तरी पैसा तर जाणारच, पण जर आपल्या पक्षाचाच पाठिंबा नसेल, मला कल्पना नाही पक्षाच्या कार्यालयातनं त्या उमेदवारांना फोन तरी गेले असतील का की हे हे कार्यकर्ते आहेत, ही तुम्हाला रसद कार्यकर्त्यांची, पैशाची, इतर गोष्टींची रसद पुरवली जाईल. आणि असा जर सपोर्ट कार्यकर्त्यांना, उमेदवारांना मिळत नसेल तर ते काय करणार? तुम्ही तुमची मुलं सांभाळता, त्यांना त्यांच्या मुलांना सांभाळायचं. आणि त्यामुळे एकूणच या निवडणुकांमध्ये बाकी काही निकाल लागायचे ते लागतील, पण ज्यांच्याकडे मुंबईतल्या मराठी माणसाला वाचवण्याची जबाबदारी होती त्यांच्याकडनं ज्या प्रकारचा प्रचार आणि एकूणच सगळी रणनीती वापरली दिसते, हे बघता ही निवडणूक केवळ एक स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी आपण करतोय की काय अशी शंका मनात येत आहे. असंच जर चालू राहिलं तर उबाठा सेना, मनसेला तर तसंही शून्यच असतं सगळीकडे, पण उबाठा सेनेचं भवितव्य अवघड आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.